नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लक्ष्मीच्या पावलांनी ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे दिनकरराव आणि संगीताताई हे दोघे या कलाच्या घरी आलेले असतात. तेव्हा आबा बोलतात की अहो काय झालं, एवढे सकाळी सकाळी आले तुम्ही, सर्व ठीक आहे ना? तेवढ्यामध्ये आता आपली संगीताताई कलाकडे जाते आणि कलाला सांगते की अगं बाई, ती नैना कुठे गेली तपास नाही काही, ती तिकडे पण आली नाही, गायब आहे ती नैना, असं पण संगीताताई या आपल्या कलाला सांगतात. तर कला खूप टेन्शनमध्ये येते. कला बोलते की काय बोलते आई तू? तर संगीताताई बोलते की हो बाळा, अगं ती नैना घरी आलीच नाही. तेवढ्यामध्ये राहुल लगेच उठतो. राहुल लगेच या आपल्या भावाकडे जातो आणि राहुल या अद्वैतला बोलतो की हे बघ, मला एक म्हणायचं, आपला त्या मुलाशी सर्व काही संबंध संपलेला आहे, त्यामुळे अजिबात त्या मुलीला पुन्हा ह्या घरामध्ये एंट्री नाही आहे, असं पण इकडे आता हा राहुल या अद्वैतला बोलतो. तेवढ्यामध्ये दिनकरराव आता सर्वांकडे बघत राहतात. इकडे आता अद्वैत हा बोलतो की एक मिनिट सर्वजण थांबा. त्यानंतर इकडे आता अद्वैत हा सर्वांना बोलतो की नाही नाही, आपल्याला त्या नैनाला शोधावंच लागेल, शेवटी आपल्यावरती एक जबाबदारी आहे, असं म्हणत आता अद्वैत व कला या नैनाला शोधण्यासाठी बाहेर पडतात. तेवढ्यामध्ये काजू पण इकडे घरामध्ये असते. काजू ही या नैनाच्या मैत्रिणींना कॉल करून विचारते की नैना तिकडे आली का, परंतु काजलला समजतं की नाही, नाही आली नैना. आता काजल ही प्रत्येक ठिकाणी कॉल करून नैनाताई आमची आली का तिकडे अशी चौकशी करत असते, परंतु कुणीच ही नैना तिकडे आली असल्याची सांगतच नसतात. आता इकडे ही काजू पुन्हा फोन ठेवते आणि आपल्या मनाशी बोलते की नेमकं ही कुठे गेली असेल, आता कुणाकोणाला कॉल करू मी, असं पण इकडे काजू ही आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर काजू आपल्या आईला फोन करते आणि बोलते की आता आईलाच विचारते मी, चांदेकराकडून जर काही कळलं असेल तर आपल्याला कळेल, असं म्हणत आता दिनकररावांच्या मोबाईलवरती काजूचा कॉल येतो. तर दिनकरराव पटकन या संगीताला बोलतात की ए बघ, काजूचा फोन आलाय. तर संगीताताई लगेच फोन उचलते. तर काजू बोलते की नैनाताईबद्दल काही कळलं का गं आई? तर इकडे ही संगीताताई बोलते की नाही, अजून तर काही समजलेलं नाही आहे, मी इथेच आले आहे. तर काजू लगेच बोलते की कुठे गेली असेल आई ती, दीदी काही जरा थोडीशी डोक्यावर पडले की आहे की काय, कुठे शोधायचं गं आई तिला, सांग ना मला, माझं डोकं पूर्णपणे बंद पडलंय, तिच्या पूर्ण मैत्रिणींना मी कॉल पण केले होते, कुणीच तिला बघितल्याचं सांगत नाही, आता काय करू मी, असं पण काजू या संगीताताईंना बोलते. आता एकाच ठिकाणी तिला शोधणं बाकी आहे, तिथे मी जाऊन येते, असे पण काजू या आपल्या आईला सांगते. तर संगीता बोलते की काय जर कळलं बाळा तर मला फोनच कर, इकडे डायरेक्टली येऊ नको, इथे सोहमराव आहेत, फक्त फोनच कर तू, असं पण संगीता ही काजूला बोलते. तर काजू बोलते की ठीक आहे आई, नाही येत मी तिकडे, तुला फोनवरच सांगेल, असं पण इकडे ही काजू आपल्या आईला बोलते. त्यावेळेस इकडे ही संगीताताई फोन ठेवते. दिनकरराव विचारतात की काय झालं, तर इकडे संगीताताई बोलते की सर्व मैत्रिणींना विचारलं परंतु कुणीच तिला बघितल्याचं सांगत नाही आहे. दिनकरराव लगेच आई अंबाबाईसमोर हात जोडतात आणि आमची नैना सुखरूप असू दे असं बोलतात. इकडे आता अद्वैत आणि कला दोघे या बाहेर गाडीमध्ये बसून नैनाचा शोध घेण्यासाठी बाहेर आलेले असतात. कलासुद्धा इकडे मार्केटमध्ये प्रत्येक ठिकाणी नैनाचा फोटो दाखवत हिला कुठे बघितलं का असं विचारत असते. अद्वैत व कला गाडीच्या खाली उतरतात आणि ह्या नैनाचा फोटो दाखवून प्रत्येक ठिकाणी नैनाला कुठे बघितलं का अशी चौकशी करत असतात, परंतु कुणीच सांगायला तयार नसतं की नैनाला आम्ही बघितलं म्हणून. त्यानंतर घरामध्ये सर्वजण आता नैना कुठे गेली असेल असं एकमेकांशी बोलत असतात. त्यावेळी संगीताताई आबांना बोलते की आपण एकदा अद्वैतरावांना कॉल करूयात, नेमकं त्यांना कुठे नैना दिसली ते तरी कळेल. तेवढ्या तिकडे रोहिणी बोलते की काही गरज नाही आहे त्याची. तर आबा बोलतात की रोहिणी तू थोडंसं थांब, अगं कुणीतरी फोन करून बघा, म्हणजे काय चाललंय काय नाही हे सुद्धा समजेल, असे पण इकडे आबा आता रोहिणीला बोलतात. तेवढ्यामध्ये इकडे आता कला ही पुन्हा आपल्या बहिणीचा फोटो घेऊन नेमकं ह्या नैनाला कुठे बघितलं का असं विचारत असते. त्यानंतर नैना ही अद्वैतला बोलते की एक नंबरची स्वार्थी बाई आहे, इथे चांदेकरांची अब्रू चव्हाट्यावर आहे, घरातील सर्वजण टेन्शनमध्ये आले, आई बाबा खूप टेन्शनमध्ये आहे आणि कुठे जाऊन बसली तिची तिला माहीत, असं पण अद्वैतला ही कला बोलते. त्यानंतर पुन्हा दोघे गाडीमध्ये बसतात. त्यानंतर आता इकडे अद्वैत ह्या कलाला बोलतो की तू थोडासा शांत डोक्याने विचार कर, एकदा तू शांत डोक्याने विचार केला की आपल्याला सर्व सत्य समजेल, असं म्हणत अद्वैत या कलाला पिण्यासाठी पाणी देतो आणि स्वतःच्या हाताने तिला पाणी पाजतो. त्यानंतर आता इकडे कला बोलते की मला खूप टेन्शन आलं आहे, काय करावं तेच काही समजेना. अद्वैत बोलतो की सापडेल ती, नको टेन्शन घेऊ तू एवढं. तर कला बोलते की लग्नाच्या वेळेसुद्धा तिने असंच केलं, तिला वाटतं आपण निघून गेलो की सर्वजण बरोबर आपला शोध घेतात, त्यासाठी मुद्दामून करते ती हे सर्व. ती स्वतःला नेमकं कोण समजते? तिच्या वागण्याचा परिणाम इतरांवर काय होतो त्याची जाणीव नाहीच आहे तिला. फक्त स्वतःपुरतंच ती जगते, स्वतःपुरतंच डोळ्यासमोर ठेवून जगते, असं पण ही कला आता अद्वैतला बोलते. कलाच्या मोबाईलवरती या संगीताताईचा कॉल येतो. त्यावेळेस इकडे संगीताचा फोन इकडे अद्वैत उचलतो. अद्वैत बोलतो की संगीता खरे, मी अद्वैत बोलतो. आता संगीताताई विचारतात की लागला की काही नैनाचा काही शोध, काही पत्ता लागला? तर आता इकडे अद्वैत बोलतो की नाही मिसेस खरे, अजून तरी काही कळलेलं नाही आहे. अद्वैत संगीताताईंना बोलतो की तिच्याबद्दल जर काही कळलं तर आम्हाला नक्कीच सांगा बरं का. तर संगीताताई नक्कीच असं बोलते आणि फोन ठेवते. आता अद्वैत व कला दोघेही गाडीमध्ये बसून थोडेसे पुढे येतात. इकडे संगीताताई घरातील सर्वांना सांगते की अजून तिचा काही पत्ता लागलेला नाही आहे. त्यावेळेस इकडे आता दिनकरराव संगीताकडे बघतात. इकडे राहुल आणि रोहिणी एकमेकाकडे बघतात. तर रोहिणी लगेच उठून उभी राहते आणि बोलते की अजून किती दिवस असा हातावर हात ठेवून राहायचं आहे का? अहो मिस्टर खरे आणि मिसेस खरे, तुम्हाला थोडीशी लाज कशी वाटत नाही? अहो तुमच्या मुलीने एवढी मोठी फसवणूक केली आमची, एवढी माती खाल्ली, तरीसुद्धा तुम्ही आमच्याच घरामध्ये येऊन आम्हाला प्रश्न विचारता की ही काहीतरी वागायची कुठली तरी हद्द असती हो, थोडीशी मनाला वाटायला पाहिजे. असं पण इकडे आता ही रोहिणी सर्वांसमोर या संगीताताईंना बोलते. संगीताताई खाली बघत असतात. आता श्रीकांत तिथे येतो. श्रीकांत बोलतो की ह्या मुलींमुळे अजून आपल्या कुटुंबाला काय काय बघावं लागणार आहे. अहो, ज्या मुलीसाठी आपण एवढं सहन केलं त्या मुलीने आज आपल्याला काय दाखवलं? आपण काही रिकामटेकडे माणसं आहे की काय? असं श्रीकांत सर्वांसमोर बोलतात. त्यानंतर आता इकडे ही रोहिणी बोलते की मी आता सरोजलाच घेऊन येते, तीच काय आहे तो निर्णय देईल. तर रोहिणी आबांसमोर तिथून जाते. इकडे राहुल आबांना बोलतो की अहो, तुम्हाला तरी पटतं का आबा? 7 महिने ही खोटं बोलली माझ्याशी, माझ्या भावनांशी खेळले, सर्वांना फसवायला निघाली ती मुलगी. असं पण इकडे आता हा राहुल आपल्या आबांना बोलतो. आता रोहिणी सरोजला तिथे घेऊन येते. आता सरोज पण तिथे येते. आता संगीताताई आणि दिनकरराव समोर असतात. तेवढ्यामध्ये रोहिणी आता बोलते की अगं सरोज, तू का स्वतःला त्रास करून घेते त्या रूममध्ये बसून? आपण चांगलो आहेत म्हणून हे सर्व गोष्टी सहन करायच्या? जे काही केलं त्या नैनाने त्यानंतरसुद्धा आपण तिलाच वरून हे करायचं का? काय कुठलं एवढं? तर सरोज लगेच बोलते की त्या मुलीचं नावसुद्धा काढू नका, मला सहन होत नाही आहे. असं पण ही सरोज आता सर्वांसमोर बोलते. आबा लगेच उठून उभे राहतात. आबा लगेच बोलतात की शांत बसा. अहो, कुठला विषय किती वेळ चघळायचा याला पण मर्यादा असतात. ठीक आहे, आपली फसवणूक झाली आहे. आता राहुल नैना यांनी सर्वांसमोर जे काही लग्न केलेलं आहे, चांदेकरांची सून म्हणून ती ह्या घरात आली होती, हा प्रश्न फक्त खऱ्यांच्या मानाचा आहे, त्याच्यामुळे काय करायचं असं पण इकडे आता हे आबा सर्वांसमोर बोलत असतात. अद्वैत व कला गाडीच्या तिथे असतात. तेवढ्यामध्ये आता या कलाच्या मोबाईलवरती नैनाचा मेसेज येतो. तर आता अद्वैत बोलतो की वाच पटकन. आता कला तो मेसेज वाचू लागते. मी रात्रभर देवीच्या मंदिरात बसेल होते, मी माझ्या जीवाचं वाईट करणार आहे, मला नाही जगायचं, असं पण आता ह्या मेसेजमध्ये कलाने वाचलेलं असतं. तर कलाला खूप मोठा धक्का बसतो. लगेच आता अद्वैत कलाला गाडीमध्ये बसवतो आणि दोघेही गाडीमध्ये बसून आता तेथून घाईघाई निघतात, कारण आता ह्या नैनाने मेसेजेस तसा केलेला असतो. अद्वैत गाडीत बसतो आणि कलाला बोलतो की अगं खरे तिला काही होणार नाही, नको एवढं टेन्शन घेऊ, असं पण अद्वैत या कलाला सावरतो. नेमकं कुठे आहे ती? तिचा फोन चालू झाला असेल, ट्राय कर बरं एकदा तिला कॉल कर, असं पण अद्वैत या कलाला बोलतो. कला तर फोन लावते परंतु फोन स्विच ऑफच असतो. आता अद्वैत बोलतो की चल जाऊयात आपण देवीच्या मंदिरात. आता इकडे अद्वैत व कला त्या देवीच्या मंदिरासमोर गाडी घेऊन येतात आणि अद्वैत कला घाईघाई पुन्हा आता ह्या नैनाचा फोटो या देवी मातेसमोर जे काही भाविक असतात त्यांना दाखवत असतात. तेवढ्यामध्ये आता कला ही देवी मातेचं दर्शन घेते आणि त्यातील एक भाविक बोलतो की त्या तिथे कडेला बसलेली आहे ती मुलगी. आता अद्वैत व कला पळत पळत इकडे नैनाकडे जाते आणि नैनाताई नैनाताई असा आवाज देते. अद्वैतसुद्धा तिथे जवळच असतो. आता इकडे कलाचा आवाज येताच नैना लगेच जवळ एक विहीर असते, त्या विहिरीच्या कडेला जाऊन उभी राहते आणि त्या विहिरीमध्ये बघत असते. त्यानंतर इकडे विहीर खूप खोल असते. आता इकडे नैना त्या विहिरीमध्ये एकदा बघून घेते. तर कला ही नैनाला अगं नैनाताई नैनाताई असा आवाज देत असते. अद्वैत कलाला बोलतो की थोडंसं शांत राहा तू, तू तिकडे बघ, मी इकडे बघतो. आता इकडे अद्वैत एका दुसऱ्या दिशेने बघायला जातो आणि कला ही दुसऱ्या दिशेने बघायला येते. त्यानंतर आता इकडे कला ही आपल्या मनाशी बोलते की ते बघ तिथे नैना दिसते, तिच्यासारखीच दिसते ही. तर आता इकडे नैना ही विहिरीच्या कडेला उभी राहते आणि बोलते की माझं तरी काय अडलंय त्या चांदेकरांपाशी, एवढे माझ्यावर आरोप केले, जगून तरी काय करायचं, मी आता स्वतःला संपवलेलंच बरं, असं म्हणत नैना ही त्या विहिरीच्या कडेला उभी राहून बोलत असते आणि तेवढ्यामध्ये कला ही सर्व ऐकत असते. आता कला खूप मोठ्याने नैनाला नैनाताई असा आवाज देते, तरी पण कलाचं ऐकायला ही नैना तयारच नसते. ही नैना फक्त विहिरीमध्येच बघत असते. तेवढ्यामध्ये आता कला ही तिथे धावत पळत येते. आता इकडे कला ही नैनाचा हात पकडते आणि तिला जोरात इकडे ओढते. तर आता इकडे नैना बोलते की कशाला आलीस तू इथे मध्ये, मरू दे ना मला एकटीला, सर्व संपलंय, काही नाही राहिलं, असं पण इकडे ही नैना आपल्या बहिणीला बोलते. त्यावेळेस इकडे कला तिच्या एक सणकण जोरात कानाखाली ठेवून देते. त्याचवेळेस आता नैना ही आपल्या गालाला हात लावते, तर कला तिचा हात धरते आणि तिला ओढत ओढत इकडे घरी घेऊन येते. आता अद्वैत गाडीचा दरवाजा उघडतो आणि नैनाला कला ही गाडीमध्ये जबरदस्तीने बसवते. त्यानंतर आता इकडे कला व अद्वैत दोघे गाडीमध्ये बसतात. तर अद्वैतला कला बोलते की चांदेकर तू आत्ताच्या आत्ता घरी चल. त्यानंतर आता कला ही समोर सीट बेल्ट लावून बसलेली असते आणि नैना ही मधोमध पाठीमागे बसलेली असते. तर नैना ही कलाला बोलते की कला तुला माहीत आहे का मी इकडे जीव द्यायला चालले होते हे माहीत आहे सर्वांना, असंही नैना कलाला विचारते. अद्वैत ऐकत असतो. त्यावेळेस कला पुन्हा बोलते की जर घरच्यांना माहीत नसेल तर सांगू नको बरं का प्लीज कुणाला, असं पण ही नैना ही कलाला बोलते. त्यावेळेस काही कला बोलायला तयार नसते. नैना कलाला बोलते की सांग ना अगं कला, तू का काही बोलत नाही, बोल ना, असं पण ही नैना कलाला बोलते. आता तरी पण कला काही बोलायला तयारच नसते. त्यानंतर आता इकडे अद्वैत आपल्या मनाशी बोलतो की हिला तर खूपच राग आलेला दिसतोय, हिचं आज रूप मी आजच बघतोय हे असं असं पण इकडे अद्वैत कलाकडे बघत आपल्या मनाशी बोलत असतो.
आता कला काही नैनाशी एकही शब्द बोलत नसते. इकडे आता घरामध्ये ही रोहिणी आबांना सांगते की आपल्या घरातलं थोडं वातावरण बिघडलं की यांना देखवतच नाही. नैनाची काळजी नाहीच आहे आपल्याला, आपली फक्त इज्जत वाचवण्यापुरतीच तिची काळजी असावी, जास्त नको आहे असं पण रोहिणी आता या नैनाच्या आईवडिलांकडे बघत बोलते. सर्वसमोर बसलेली असते, राहुल पण तिथेच असतो. तर रोहिणी बोलते की मिसेस खरे, एक काम करा, तुम्ही इथून निघा बरं आत्ताच्या आत्ता, तुम्ही इथे थांबूच नका, तुम्ही इथून जा, नसलेला त्रास आम्हाला देऊ नका असं पण इकडे आता ही रोहिणी या खरे मॅडमला बोलते. तेवढ्यात आबा बोलतात की अगं रोहिणी, असं त्यांना कुठे बाहेर काढतेस. तर आता इकडे संगीताताई हात जोडते. संगीताताई बोलते की आम्हाला माहीत आहे तुम्हाला ह्या गोष्टीचा खूप त्रास झालेला आहे, निघतो आम्ही मी असं रडत रडतच इकडे संगीताताई या दिनकररावांना चला असं बोलते. त्यावेळेस इकडे कला आता नैनाला गाडीमध्ये घरी घेऊन येते आणि तिला गाडीच्या खाली हात धरून ओढते आणि बोलते की चल घरामध्ये. आता इकडे कलाने नैनाचा हात धरून तिला घरामध्ये सर्वांसमोर आणलेलं असतं. नंतर आता कला ही नैनाला सांगते की सांग तू कुठे गेली होती, आत्महत्या करायला गेली होती ना, सांग मग असं. पण जेव्हा आता ही कला नैनाला बोलते त्यावेळेस आता इकडे ही कलाचं बोलणं ऐकून नैना काहीच बोलत नसते. त्यानंतर आता इकडे ही कला बोलते की आता तू जे काही कृत्य केलं आहे त्याबद्दल सर्वांची माफी माग. त्यानंतर ही नैना आता सुरुवातीला आबांची माफी मागते. आता इकडे अद्वैतची सुद्धा ही नैना माफी मागते. आता नैनाला अद्वैत बोलतो की सुरुवातीला तू अगोदर कलाची माफी माग, तिची तू खूप मोठी कलाची चूक केलेली आहे कलासमोर असं पण इकडे आता अद्वैत जेव्हा या नैनाला बोलतो तर नैना कलासमोर जाते आणि हात जोडते आणि बोलते की कलाताई मला माफ कर. तर मित्रांनो आता नेमकं पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर लक्ष्मीच्या पावलांनी ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.